चला गाईस, आज आपण सोयाबीन प्लस मसाला भाजी करायची आपल्या ग्रेव्हीची. त्यासाठी आपण 100 ग्राम सोयाबीन घेतलेले आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचंय आणि थोडं मीठ टाकायचंय, कारण की आपल्याला थोडं ठेवायचे, त्यासाठी मी हे गरम पाणी टाकून ठेवलेले होते. आता आपल्याला बनवायचं म्हणून मी तुम्हाला ग्रेव्हीचं करून दाखवते. ग्रेव्ही बनवून घेऊ. चला चला आपण कांदा आणि टमाटा कट करून घेऊ ग्रेव्हीसाठी. चला आपण मसाला भाजून घेऊ. त्यासाठी कांदा टाकू. 2 कांदा कापून घेतलेले. थोडं तेल टाकायचं आपल्याला 1 चमच एवढं आणि त्यामध्ये 2 टमाटर टाकून घ्यायचे. हे बघा, 5-6 पाकळ्या लसूण टाकायचे आणि 1 इंच अद्रक टाकायचे. हे बघा, एक 7-8 काजू टाकायला लागले, कारण की ग्रेव्ही चांगलं होते आणि स्वाद होते. त्यासाठी थोडं तुमच्याकडे असलं तर ऑप्शनल आहे, टाकू वाटलं तर टाका, नाही तर तेच ग्रेव्ही येते ते चांगलं होते स्वाद. टेस्टीसाठी मी टाकले. धुवून घेतलेले थोडं कोथिंबीर टाकून घेतात. हे बघा, झालंय आता भाजून झालेले. आपण ह्याला थोडं थंड करून घेऊ. थंड करून आहे ना भाजून घेऊ आपण. आता मिक्सर मधून काढून घेऊ आपण. चला आपण भाजी बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल टाकू. थोडं तेल गरम होऊ द्या, मग त्यामध्ये आपण जिरा टाकून घेऊ. तेल गरम झाले आणि त्यासाठी आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडला का आपण त्यामध्ये थोडं मोहरी तडतडू दे, तवर आपण जिरं टाकू. हे बघा, मोहरी तडतडायला लागले, त्यामध्ये आपण जिरा टाकून घेऊ. त्यात आपण थोडं आपल्याला चवीसाठी आपल्याला हिंग टाकायचं. जिरा मोहरी थोडं तडतडलं ना, त्यामध्ये आपण आता ग्रेव्ही टाकायचं आपल्याला. त्यामध्ये आता बनवून घेतले सगळं ते मिक्सर करून काढून घेतलेले ते आपल्याला ग्रेव्ही टाकायचं. तर आता आपण थोडं मसाला नाही टाकायचा. मसाला जर तेलामध्ये टाकलं तर काळा पडते मसाला, म्हणून आपण तेलामध्ये टाकणार नाही, ते असं ठेवणार आहे. त्याला थोडं तेल सुटू देतो.
त्यामध्ये मसाला टाकून घेऊ आपण. 1 चमच मिरची पावडर टाकू, 1 चमच लाल काश्मीरी मिरची पावडर टाकू, 1 चमच गरम पावडर टाकू, गरम मसाला आणि 1 चमच गोडा मसाला टाकायचा आपल्याला, आणि 1 चमच धनिया पावडर टाकायचा आपल्याला आणि 1 चमच जिरा पावडर टाकायचे, कुटून घेतलेले जिरा पावडर टाकायचे आणि ते आता सगळं आपल्याला मसाला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. बघा तुम्ही आता कसं लाल मस्त होतं याचं ग्रेव्ही, तेल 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 सुटते आता. तेल तेल सुटलं का आपण आता त्याला सोयाबीन टाकून 1-2 मिनिट आपण ह्याला काय करायचं, तेल सुटण्यासाठी ह्याला आपण थोडं झाकून ठेवायचं, त्यावर आपण दुसरं करून घेऊ त्याला. गरम पाण्यात ठेवलेले थंड झालेले आपण ह्याला ह्याच्यातलं पाणी काढून घेऊ. हे बघा आता ह्याच्यात पिळून पिळून पाणी काढायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये पाणी नाही ठेवायचं अजिबात. पाणी ठेवलं चव लागत नाही, असं थोडं बी पाणी नाही निघालं पाहिजे त्यातलं. हे बघा हे सगळं आपण पाणी काढून घेतलेलं. हे बघा ह्यातलं थोडं पण पाणी निघत नाही, असं काढल्यावर पाणी नाही निघलं पाहिजे, तर भाजी चांगलं होते. हे बघा आता हे भाजी झालेली. हे बघा आता हे ग्रेव्ही किती मस्त तेल सुटले झालं याचं आता सगळं. आणि त्यात थोडं पाणी गरम करून घेतलेले आणि आपण आता गरम पाणी टाकून घेतो. गरम पाणी टाकून आपण त्याला ग्रेव्ही बनवून घेऊ. थोडं थोडं उकळू दे ह्याला. थोडं मला पाणी कमी वाटायला लागलंय म्हणून मी अजून थोडं पाणी टाकणार आहे. हे बघा, ह्याला थोडं एक उकळू दे, थोडं थोडं एक उकळू दे, 5 मिनिटं त्याला उकळू दे. मग आपण त्यामध्ये सोयाबीन टाकायचं आपल्याला. एक 5 मिनिटासाठी फक्त आपण थोडं झाकून घेऊ. हे बघा आता हे काढून घेऊ आपण, बघू ह्याचं कसं झालंय. हे बघा किती मस्त तेल सुटले ग्रेव्हीची. आपण त्यामध्ये हे पिळून घेतलेले हे टाकून घेऊ त्यात आणि मिक्स करू. सोयाबीन सगळं आपण गरम पाण्यात भिजून घेतलेले, त्यासाठी हे घेतले. आपण मीठ टाकायचं आपल्याला, अगोदर पण टाकलेले, त्यासाठी आपण बघून टाकायचं आपल्याला मीठ.
आपल्याला त्याचं बघून आपल्याला मीठ टाकायचं. हे बघा, मी एवढं टाकते. तुमचं भाजीचं क्वांटिटी बघून तुम्ही टाकू शकता. मी तिघांच्या हिशोबाने भाजी बनवलेले, तुम्हाला किती लोकांचं बनवायचे त्याच्या हिशोबाने तुम्ही भाजी करून टाकू शकता मीठ. आणि एक 5 मिनिटासाठी ह्याला आपण झाकून घेऊ. चला, आपलं भाजी झालं सगळं. त्यामध्ये थोडं वरून कोथिंबीर टाकून घेऊ आपण. थोडं कट केलेलं कोथिंबीर टाकून घेऊ आपण त्याच्यावर. वा, मस्त वास यायला लागलाय बघा, तोंडाला पाणी सुटायला लागलं. झालं आपलं सोयाबीन मसाला ग्रेव्हीचं भाजी. बघा, रेसिपी बघून कसं झालं मला कमेंटमध्ये सांगा.